आजच्या या शौर्य दिनाच्या निमित्ताने bhima koregaon या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या महाराष्ट्राच्या प्रदेश प्रवक्त्या shamibhatai patil उपस्थित आहेत. त्यांच्या प्रतिक्रिया आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. ताई, स्वागत आहे तुमचं News maharastra today मध्ये. आजच्या या शौर्य दिनाच्या निमित्ताने आणि इथं उपस्थित असलेल्या या पुस्तक खरेदीच्या गर्दीच्या निमित्ताने आपली काय प्रतिक्रिया असणार आहे?
सर्वप्रथम सर्वांना सविनय जय भीम आणि दोनशे सहाव्या शौर्य दिनाच्या अभिवादनाच्या सोहळ्याला उपस्थित तमाम बांधवांच्या वतीने सिद्धनाथ सरसेनापती सिद्धनाथजी यांना अभिवादन. आता खरं म्हणायला गेलं तर पुस्तकांसाठी रांगा फक्त बाबासाहेबांच्या अनुयायांच्याच लागतात, हा जगाचा इतिहास आहे. नाहीतर मग देवाच्या आणि देवळाच्या बाहेरच्या रांगा वेगळ्या आणि इथे विचारांसाठी पुस्तकांच्या रांगा वेगळ्या. आता हे एकूणच वातावरण पाहता बाबासाहेबांनी आम्हाला जी पायवाट करून दिलेली आहे आणि बाबासाहेबांनी आम्हाला आमच्या अस्मितेची जी ओळख करून दिलेली आहे त्या अस्मिता केंद्रांठिकाणी जाऊन ती प्रेरणा कायम ठेवणं आणि ती लढण्याची ऊर्जा आणि बळ घेऊन जाणं हे प्रत्येक भीम अनुयायाचं एक ध्येय असतं. या ठिकाणी कुठला नवसाला पावलेला देव नाहीये, पण तुमचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी तुमच्यामध्ये कॉन्फिडन्स उभा करणारा मात्र बाबासाहेबांचा विचार आहे. तो विचार घेऊन जाण्यासाठी ही सगळी मंडळी आहे. यंदा Doctor Ambedkar wisdom book fair आयोजित करण्यात आले आणि खूप चांगला प्रयोग आहे. पार्टीच्या माध्यमातून मी तासाभरापूर्वी गेले तर संविधानाच्या प्रती असेल, खैरमोडेंनी लिहिलेलं असेल, बी सी कांबळेंनी लिहिलेलं बाबासाहेबांचं चरित्र असेल, विक्रमी मागणी होते आणि तरुणांना खास करून बाबासाहेबांचं चरित्र वाचायचं आहे, शूद्रपूर्वी कोण होते वाचायचं आहे, त्यांना संविधान समजून घ्यायचं आहे. ही खऱ्या अर्थानं एक आशेची वाट आहे आणि आशेची लहर आहे की इथला आंबेडकरी तरुण बाबासाहेबांना वैचारिकदृष्ट्या अधिक अधिक समजून घेण्यासाठी धडपडतोय आणि पुढच्या लढाईसाठी तयार होतोय.
तर आजच्या या शौर्य दिनाच्या निमित्तानं आंबेडकरी अनुयायांसाठी आता एक साहित्यिक म्हणून आणि चळवळीचं चळवळीतील कार्यकर्ता म्हणून आपलं आव्हान आणि संदेश काय असणार आहे?
मी सर्व बाबासाहेबांवर प्रेम करणाऱ्या तमाम बहुजनांना एक आव्हानही करेल आणि संदेशही देईल की आपल्याला आता वेळ आलेली आहे आपली राजकीय आणि सामाजिक समज वाढविण्याची. आपल्याला हे पण ओळखता आलं पाहिजे की आपला राजकीय आणि सामाजिक शत्रू कोण आहे, आपली लढाई कोणाशी आहे. येथे असलेला संघवादी, मनुवादी, भाजपीय राजकीय वृत्तीच्या लोकांसोबत आपलं खुलं युद्ध आहे. आपल्याला बाबासाहेबांनी दिलेला जो मानवमुक्तीचा जाहीरनामा असलेलं संविधान आहे ते संविधान टिकवण्यासाठी आपल्याला एकजूट करावी लागेल, एकमूठ बांधावी लागेल आणि खऱ्या अर्थानं बाबासाहेबांनी दिलेल्या राजकीय विचारांना घेऊन आदरणीय बाळासाहेब आंबेडकर जो संघर्ष करतायत त्या विचारांच्या सोबतीने उभं राहून मतातून आपली ताकद दाखवून खऱ्या अर्थानं आपल्याला सत्तेत जाऊन बसावं लागेल.
या ठिकाणी शमीभाताईंशी चर्चा करत असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला संदेश अ, पुस्तकांचा जो संदेश आहे, वाचण्याचा संदेश आहे, ही सगळी मंडळी अ, अवतर म्हणजे अ, आचरणात आणताना दिसत आहे. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेला जो संदेश आहे, तुमच्या घराच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला इथली शासनकर्ती जमात व्हायचंय, हा संदेश मात्र इथली जनता अंमलात आणताना दिसत नाही. तर ती अंमलात आणण्यासाठी शमीभाताईंनी या ठिकाणी आपल्या सर्वांना आवाहन केलेलं आहे, बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीमागं उभं राहावं आणि राज्यकर्ती जमात व्हावं.